प्रत्येक मानवी कार्याचे स्वतःचे उद्देश असते. मग चर्चला जाण्याचा उद्देश काय आहे? आपल्या विश्वासाचे उद्देश काय आहे? आणि त्या विश्वासाचे पर्यवसान जे आपल्या जीवांचे तारण ते उपभोगीत अनिर्वाच्य गौरवयुक्त आनंदाने उल्हासतात. बायबल म्हणते की आपल्या विश्वासाचे उद्देश आपल्या आत्म्याचे तारण आहे. जर आपण वाचवले जाण्यात अयशस्वी ठरतो तर आपल्या पापांचे परिणामस्वरूप आपले आत्मे नरकामध्ये मरणाच्या धोक्यात असतील. आपल्या आत्म्याचे तारण म्हणजे सार्वकालिक मृत्यू आणि नरकातील यातनापासून मुक्त होणे आणि सार्वकालिक जीवन प्राप्त करणे हे आहे. आपण सार्वकालिक नरकात यातना भोगण्यासाठी निश्चित होतो, परंतु परमेश्वराने आपल्याला सार्वकालिक जीवनाचे अभिवचन दिले आहे. हे जे अभिवचन त्याने स्वतः आपल्याला दिले आहे तेच सार्वकालिक जीवन होय. म्हणून आपण म्हणू शकतो की आपल्या विश्वासाचे उद्देश सार्वकालिक जीवन आहे. मग आपले तारणकर्ता येशूने आपल्याला सार्वकालिक जीवन प्राप्त करण्यासाठी काय करण्यास सांगितले? ह्यावरून येशू त्यांना म्हणाला, मी तुम्हाला खचित खचित सांगतो, तुम्ही मनुष्याच्या पुत्राचा देह खाल्ला नाही व त्याचे रक्त प्याला नाही तर तुम्हांमध्ये जीवन नाही. जो माझा देह खातो व माझे रक्त पितो त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त झाले आहे आणि मीच त्याला शेवटल्या दिवशी उठवीन. सार्वकालिक जीवन प्राप्त करण्यासाठी आपल्याला येशूचे देह खाल्ले पाहिजे आणि त्यांचे रक्त पिले पाहिजे. मग आपण येशूचे मांस कसे खाऊ शकतो आणि त्यांचे रक्त कसे पिऊ शकतो? मग ते भोजन करीत असताना येशूने भाकरी घेतली व आशीर्वाद देऊन ती मोडली. हे माझे शरीर आहे, हे माझे नव्या कराराचे रक्त आहे. हे पापांची क्षमा होण्यासाठी पुष्कळांकरिता ओतले जात आहे. येशूने वल्हांडणाच्या भाकरीला त्यांचे शरीर आणि वल्हांडणाच्या द्राक्षरसाला त्यांचे रक्त म्हटले. जे नवीन कराराचा वल्हांडण पाळतात त्यांना सार्वकालिक जीवन प्राप्त होते, कारण की ते तेच आहेत जे येशूचे मांस खातात आणि त्यांचे रक्त पितात. म्हणून या आपण येशू आणि त्यांच्या शिष्यांप्रमाणे वल्हांडण सण साजरा करूया, जेणेकरून आपल्याला आपल्या विश्वासाचे उद्देश असलेले सार्वकालिक जीवन प्राप्त होईल आणि स्वर्गाच्या राज्यात प्रवेश करता येईल.